सध्या शेतकऱ्यांनी हरभरा गहू पेरणी केली आहे, ती पेरणी करपून जातीये. लवकरात लवकर वीज पुरवठा कनेक्शन जोडून द्यावी, जे महावितरणाकडून शेतकऱ्यांच्या थकीत वीज बिलाची सक्तीने वसुली सुरू आहे. ज्या शेतकऱ्याने वीज बिल थकीत आहे त्यांचा सबस्टेशनवरून वीज पुरवठा खंडित करण्यात येतोय व ज्या शेतकऱ्यांनी पैसे भरले आहेत त्यांचा वीज पुरवठा इतरांनी भरल्याशिवाय चालू करणार नाही, अशी मारक भूमिका त्यांनी घेतली आहे. याबद्दल महावितरणाला जाब विचारला. तसेच अतिरिक्त भारामुळे रोहित्र नादुरुस्त झाल्यास 80% वीज बिल भरल्याशिवाय ते दुरुस्त करून देणार नाहीत. अगोदरच शेतकरी ओल्या दुष्काळात परेशान असताना, ऐन ऊस लागवडीच्या व रब्बी पेरणीच्या कामात असताना अशा प्रकारे वीज बिल वसुली म्हणजे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे. वास्तविक पाहता वीज कायदा 2003 नुसार 15 दिवसांच्या कालावधीची नोटीस दिल्याशिवाय वीज पुरवठा खंडित करता येत नाही. अशी नोटीस न देता वीज पुरवठा खंडित केल्यास शेतीतील होणाऱ्या नुकसानीस महावितरण कायदेशीर जबाबदार राहते. त्यामुळे ही बेकायदेशीरपणे होत असलेली सक्तीची वीज बिल वसुली तात्काळ थांबवण्यात यावी, अशी रीतसर मागणी जिल्हाधिकारी परभणी महावितरणाचे अधीक्षक अभियंता यांना करणार आहे. शेतकऱ्याला बेकायदेशीर वागणूक करत आहेत MSEB अधिकारी मोठ्या संख्येनं. डॉक्टर संजय रोडगे, प्रदेश सरचिटणीस, महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस व इतर शेतकरी यावेळी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर निशिकांत रोडगे, Aaj 24 Taas, Selu.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 Taas सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.